घे ना.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
हा, रामकृष्ण हरी. आमचा छोटा भाऊ अमोल मारुती शिंदे याच्या सांगण्याप्रमाणे एक छोटासा अभंग, अभंग म्हणजे चांगली रचना आहे ती आळंदीचे महाराज आमचे आदिनाथ महाराज त्यांची लिखित आहे. जरी चित्रपटाचं गाण्याचे चाल जरी त्याला असले तरी त्यातले शब्द अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि आता आमच्या भावानं जी काही मला सांगायला विनंती केली की कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, आणि खरंच चांगलं आहे, हे जगण्यासाठी हा अभंग चांगला आहे. संतांचे अभंग तर जगण्यासाठीच असतात. काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय देऊ त्याच्या व्हावी उतराई, ठेवीत हा पायी जीव थोडा. पण आमच्या आदिनाथ महाराजांनी जी काय रचना केली ती अशी आहे. कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, जीवनात या. कर काही थोडं तरी, खूप नाही, पसारा नाही. कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, जीवनात या. मुखी नाम घ्या रे सद्गुणी व्हारे, भगवंताच्या चरणी सदा लीन लीन व्हावे. कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, जीवनात या. एक एक शब्द आणि एक एक ती रचना इतकी सुंदर आहे. अवगुणात करी भलत्या सलत्या बातारे, कधीच ना अळविले पंढरी नाथारे, सारे आयुष्य सरले पाहता पाहता रे, उत्तर काय देशील जाता जाता रे. चांगुना श्री आलं त्यांनी कापिले बाळ, श्री भोजनास पहावाडिले तात्काळ. कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, जीवनात या. आता तुम्हाला ते शेवटचा शेवटी एक ओळ आहे, चांगुना श्री आलं त्यांनी कापिले, ही एक कथा आहे, पण त्या कथेचा अर्थ त्यात घेतलेला आहे. कुटवर करशील साधू संतांची निंदा, कसा संकटी धाव घेईल गोविंदा, थोर थोर ते सांगून थकले तीन तीनदा, वेळ निघून गेल्यावर होशील शर्मिंदा. पहावाल्या कोळी मुखी नाम घोळी, भक्ताची आरोली केली पापाची होळी. कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, जीवनात या. असत्याची बाजू कधीही मांडू नको, दुसऱ्याचे ते पाप मुखाने सांडू नको, भक्तीची धर जिद्द मागे राहू नको, गुरुमार्गाने चाल भलताच वागू नको. दारू गांजा मटका साऱ्या संसाराला फटका, आदिनाथ सांगे तुम्हा खाऊ नका हो गुटका. कर काही. आदिनाथ महाराज जे आमच्या मुंबई ते पंढरपूर दिंडीला आळंदीच्या स्थळी जेव्हा आमची दिंडी तिथे जाते तेव्हा ते जेवण देतात, ते आमचे आदिनाथ महाराज. दारू गांजा मटका साऱ्या संसाराला फटका, आदिनाथ सांगे तुम्हा खाऊ नका हो गुटका. कर काही कर काही थोडं तरी जीवनात या, जीवनात या, मुखी नाम घ्या रे सद्गुणी व्हारे, मुखी नाम घ्या रे सद्गुणी व्हारे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
खूप छान. म्हणजे थोडक्यात ही जी इतकी सुंदर रचना आहे ना, कर काही कर काही थोडं तरी जीवनात या. उभंच घे बाळा, कर कर नाही उभं नाही, उभं नाही, आडवा आडवं.